तर जय श्रीराम भावांनो, मी आत्ता आहे सध्या रांजणगावमध्ये. तर आपली गाडी लावली आहे लोडिंग पॉईंटवर. तर तुम्हाला माहितीच आहे आपण काय भरायला आलेलो आहे. लाकडी फर्श आहे, म्हणजे नाही का लाकडाचे पट्टे वगैरे तुम्हाला दावतो नाही का, दाखवतो मी ते. ह्या अशा पट्ट्या आहे जे ह्याच पट्ट्या भरायच्या आहे. आणि बाकीचं इथून रिवर्स गाडी अजून आतमध्ये न्यायची. आणि जागा बघू शकता नाही का तुम्ही, एकदम बारीक जागा इथं गाडी लावली. सकाळी 8 वाजताच रिवर्स. तर बघू किती टाईम लागतो काय. चला जवळ आपण हातपाय धुवून येऊ, नाश्ता वगैरे करून येऊ नाही का. तर चला, हा नगर रांजणगाव रोड आहे. हे आपलं इकडं नगरकडे जातो हा रोड. आणि आपण हे कोणता मोरिया लॉन्स म्हणून आतमध्ये गाडी व्यवस्थित घातलेली नाही का. चला मग समोर हॉटेल आहे, तिथं जाऊ नाश्ता करायला. तर भावांनो, आपण आता जस्ट नाश्ता करून आलेलो आहे. गाडी लावलेली आता लोडिंग पॉईंटला, गाडी भरायची चालू आहे आपली. तर साधारण तरी आपल्याला इथं 2-3 वाजणार आहे भरता भरता. त्याच्यामुळं आज काय निवांत जायचं, आज काय खाली करायचं टेन्शन नाही घ्यायचं, काय नाही घ्यायचं. त्याच्यामुळे एकदम मजेत गाडी भरायची आणि एकदम निवांत जायचं. तर आपण मागं चक्कर मारून येऊ किती राहिली काय आहे का नाही. मग फायनली भावांनो आपली गाडी भरायला चालू केलेली आहे. 3 जणं चाललेले आहे. त्याच्यात आपल्याला इकडं रिवर्स जायचं नाही का आतमध्ये, ब्लॅक गाडी बसून सरळ मागं जायचं त्या व्हाईट बिल्डिंगपाशी. तर इथं नाही का हे समोरचा जेवढा माल आहे एवढा उचलायचा, बाकीचा ह्यो थोडाफार, आणि तिकडे जास्त माल तिथं आहे. बघू इथं किती टाईम लागतो काय. फायनली भावांनो आपली गाडी पहिली नाही का समोर होती त्या बंगल्यापाशी, तिथून आपण रिवर्स आणली, इथं लावलेली आहे आता. मस्त गाडी बिडी पुसून घेतली नाही का, बघू शकता तुम्ही एकदम मस्त एकदम प्लेनमध्ये पुसून वगैरे काढली. हे आपल्या चॅनलचं नाव, बाकीचं सगळं एकदम ओकेमध्ये पुसलंय. तर मागल्या चक्करला आपण याला रेडियम करून घेतलं नाही का, हे पहिले एकदम साधं होतं तरी थोडंफार राहिलेलं आहे. त्याला आता निवांत असलं का मग रेडियम करून घेऊ आपण. बाय हा माल आहे आपल्याला भरायला नाही का हे. आणि आत्ता लगभग एवढी हाईट आलेली त्याला आतली आत, तर बघू शकता नाही का असा माल आहे काही. तर ह्यो खेळा घुसलाय टायर.
खेळणी आत्ता वाट लावली होती आपली. काही नाही हाय आतले आत नाही आता याला काय ना, तर सगळं बघावं लागत भाऊ काय आता नसल्यापेक्षा. तर चला बघू किती टाईम लागतो काय गाडी भरायला, तर मग बसू आराम करू. तर भावांनो, गाडीचं चालू आहे आपले भरायचं काम. मी चाललो आता चहा प्यायला परत, का तर लय बोर झालो आहे, त्याच्यामुळं म्हणलं मग काय चहा वगैरे घेऊन यावा. आपण या रोडनं आतमध्ये गाडी घेऊन गेलतो नाही का. तुम्ही रोड पण बघू शकता कसा आहे, हे एकदम बोगस रोड आहे नाही का. या रोडनं आपण गाडी आतमध्ये नेलती, पहिली इथं लावली समोर, ते भरलं तिथलं, त्याच्यानंतर आतमध्ये रिवर्स नेली नाही का. मग काय चहा घेतलाय आता, गुळाचा चहा आहे तो. बघू शकता आपला डायरेक्ट मेन रोडला आलेलो आहे चहा घ्यायसाठी डायरेक्ट. आपल्याला इथून मध्ये जायचं आहे परत. मग काय आलो गाडीमध्ये येऊन बसलोय आता, गाडी चालू आहे भरायचं काम. तर आतमधला राडा पाहिला का आपला गाडीत, फडके बिडके कुठं पडलेले काय काय, सध्या लक्षच नाही गाडीकडे नाही का, पोरांचं सुद्धा. बाकी काय चालू आहे एकदम मजेत काम करायचं. तर हे इकडं गाडी लावली भरायला, अशी हाईट आलेली एवढी, दोन थप्प्या झाले. तो माल नाही आपला समोरचा, अजून थोडाच माल राहिला आहे, बाकीचा समोर असं पडलेला कुठंतरी इकडं तिकडं थोडाफार नाही का. आपल्या कोणी व्हील कॅप तुटलेली आहे, इकडलं अख्खं तुटून गेलं नाही का, खालचं पीस हे बा डायरेक्ट तुटून हातात आलेला आहे. आणि त्याच्यात दोन पाकळ्या तुटल्या नाही का, म्हणजे ही एक तुटली आहे आणि ही एक अख्खी तुटेली. आता एक काम करतो, हिला खोलून घेतो, जर फेविक्विकना चिकटली तर हाय, नाही तर मग फेकून देता येईल मग काय. तर अख्खं नुकसानच झाली, तर मोकार पचका व्हायचे काम आहे राव. तर तुम्ही इतका राड आहे ना, गाडी मग कुठं घालायला हवी आता, एवढं राड्यामध्ये गाडी घालायला हवी ते, अशा ठिकाणी गाडी घालायची. मागं इथूनच गाडी गेली ती आपली, आणि आता काढायची म्हणलं ना तर समोर हे जे पडलेलं आहे का इथे एवढा राडा आहे आणि त्याच्यामध्ये गाडीसुद्धा पक्की पक्की बसत नाही, नाही का. भावांनो, लेबर गेले पळून, अर्धी गाडी भरली, अर्धी गाडी तशीच राहिली. आणि आपल्याला आता जे पोरं होते भरणारे ते म्हणले का जो एवढा पेस आहे तो एवढा मोकळा राहणार आहे आणि वरती याच्यावरच फक्त थोडा माल टाकणार, बाकी सगळं ओपन राहणार आहे, म्हणजे एवढं मोकळं राहील. आणि एवढं बी म्हणले का याच्यावर कागद टाकायचं, मला एक सांगा, इथं एवढं ओपनवर पडलेलं आहे, इथं सगळं ओपन माल आहे, कोणताच असं नाही कागदाने झाकून ठेवलेला आहे किंवा काही विषय आहे. आणि ते आपल्याला एवढं मला याला पाणी नाही लागून दिलं पाहिजे. आता इथं ओपनवर पडलेलं आहे, शिवाय त्याला पाणी नाही लागून द्यायचं म्हणलो विषय वेगळाच ना. आणि असं आहे, असं थोडी त्याला पाणी लागलं तर लगेच फुगणार आहे, आहे का नाही? आणि त्या आपल्याला येड्यात काढायचे कामं करत ते मला म्हणे त्याला पाणी लागून काय देऊ नको, कागद टाकून दे. हो, कागद टाकला तर टाकून, नाही तर नाही टाकायचा. तरी आपला हत्यार. तरी बाबा एवढा पसारा इथं सगळं उघड्यावर पडलेलं आहे नाही का. काय तर भावांनो, आलो जेवायला आता. मामा गेले आता थाळी आणायला, आपण थाळी सांगितलेली आहे. तर गाडी भरला आपला टाईमच होणार आहे साधारण तरी अजून 1-1.5 तास. मग भावांनो आपली थाळी आलेली आहे. थाळीमध्ये शेवग्याची भाजी आहे, डाळ आहे, 3-4 चपात्या, भात, डाळ आहे नाही का. तर जेवण एकदम क्वालिटी आहे आपलं. तर आता मागं गाडी झालेली आपली भरून. तर जे समोर पॉईंट आहे का तिथं 500 किलो माल टाकायचा आहे अजून आपल्याला. मस्त माल कमी आहे, पण आता काय आहे 500 किलो 200 किलो असा गोळा करू राहिली आता. तर हे समोर जे म्हातारा आहे का तिथं टाकून घेऊ. आता इथं आपला माल झाला टाकून. जो समोरचा जो आहे का एवढे 20 त्या कोपऱ्यात टाकायचे. बाकी गाडी झालेली फायनल. तर आता मग मस्त जाळी वगैरे मारू, काटा करायला जाऊ नाही का. तर भावांनो फायनली जाळी वगैरे मारून रेडी. तर मागून कसं हत्यार दिसतं एकदम प्लेन. जरा परा दिवशी नाही का दावं तुटलं, त्याच्यामुळं जरा एक पदर आपरा पडला, पण एकदम ओके झालेलं आहे. तर चला मग जाऊ, काटा बिटा करू आहे का नाही, काटा वगैरे करून घेऊ, मग बाकीचं जाऊ. हे बाय आपलं दुखणं काय आता. हा इथं जागेवर टर्न मारायचा, इथून लगेच गाडी बाहेर काढायची नाही का आपलं ह्या साईडला. तर इकडं आपली गाडी उभी केलेली समोर. तर पार्टीवाला तिकडे त्याच्याकडे जाऊन येतो आता मी. आलो मी काट्यावर. तर काट्यावर एकदम ॲक्युरेट गाडी लावेली आपण. पाहू किती येते काय. सो गाईज आपला फायनली काटा वगैरे झालेला आहे. तर आपण तिथून निघलोय, आलोय पुढल्या चौकात. तर आता आपण डायरेक्ट घर येतो ना, म्हणजे डायरेक्ट आता घरी जायचं, उद्या सकाळी खाली करायला जायचं. का तर आता 3-3:30 वाजलेले आहे आणि आता जाऊन काय खाली होणार नाही. त्याच्यात आपल्याला आता हळूहळू पुढं ट्रॉफिक वगैरे सगळे काही गोष्टी आहे. हे आपला हे चौक आहे बा, लक्षात आला असेल नाही का चौकसुद्धा तुमच्या. तर इथं मागच्या वेळेस इथं कुठंतरी ट्रक कंटेनर आतमध्ये घुसलं होतं नाही का इकडं राईट साईडला.
तर मी आता आलो शरदवाडीत. शरदवाडी, हा शरदवाडीमध्ये. तर इथं मोक्का रस्त्यात ब्रेकर केलेले आहे. इथं ब्रेकर नानाच्या पंपाच्या पुढं नाही का, नगरकडे येताना. नाना काय घरी नव्हते, त्याच्यामुळं आम्ही काय थांबलो नाही, आम्ही डायरेक्ट निघून आलो तिथून. काय तर भावांना तुम्ही लाईक शेअर कमेंट सुद्धा करीत नाही, व्हिडिओला सपोर्ट सुद्धा करीत नाही, त्याच्यामुळं मग माणूस म्हणतो जाऊन द्या कायला व्हिडिओ काढावं. तुम्ही जर सपोर्ट जर केला तर आपण चांगले चांगले व्हिडिओ काढू शकतो ना. व्हिडिओ शेअर नाही करीत, कमेंट नाही, आपल्या तर सबस्क्रायबर तर वाढणारच, काय असन नसन सबस्क्रायबरचा तर लय मोठा विषय झाला आहे. ते 1200-1300 सबस्क्रायबर आहे आपले. तुम्ही सपोर्ट केला तर अजून होऊ शकतात नाही का आपले. त्याच्यामुळं तुम्ही आपल्याला चांगला सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट पण करा, आहे का नाही. तर हे बघू शकता तुम्ही नाही का, आता आपण जस्ट नाही का तिथं आलेलो आहे शिरूरच्या मागं. तर मोसम कसा आहे, हे वातावरण एकदम नातखोळा झालेलं आहे. हे कानिफनाथ मंदिर आहे इथं चौकात. इथून जर इकडं राईट मारून गेलं तर केडगाव चौफुला आणि आपलं यो नगर रोड आहे नाही का समोरचा. तर आपण आता 4 वाजलेले, आत्ताशी आपण इथं आहे. 4, 5, 6 वाजेपर्यंत आपण 6, 6:30पर्यंत आपण राहुरीत जाऊ नाही का. तर आताशी खाली होणार आहे, आपल्याला उद्याच जायचं आहे. आणि काय असं घरी जाऊन आराम करायचा किंवा आपले गणपती बसलेले थोडा गणपतीचा आनंद घेऊ नाही का. बाकी काही नाही. काल कसं गणपती बसले आपण काल तर नव्हतो आणि आजचा गणपतीचा दुसरा दिवस आहे. तर मग आपण थोडाफार आनंद घेऊ नाही का, गणपती कसे आहे काय, म्हणजे राहुरीमध्ये कुठं कुठं गणपती काय आहे सगळा आनंद घेऊ नाही का फिरून. तर आम्ही आत्ता आलोय शिरूर बायपासला नाही का. हे शिरूर बायपास, शिरूर आतमध्ये हे बायपास आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. <laughs> तर आपण साधं सरळ साठनाच चालू आहे, ज्यादा काय दामटे नाही. तर त्याच्यामुळं दमादमाने जायचं मस्त. फोर व्हीलरवाले मोकार आहे, गर्दी लई आज रोडला. काल तरी कमी होती पण आज लई आहे. काल मी एवढा पुण्यातून आतून आलो, पण मला काही टाईमच लागला नाही का बाहेर यायला, म्हणजे मी लई लवकर बाहेर आलो. आणि काल ट्रॉफिक नसल्यामुळं काय वाटलं नाही. आज त्याच्यापेक्षा दुप्पट ट्रॉफिक आहे नाही का या रोडला, पुणा नगर रोडला. तर बघू आता नाही का, डिझेल टाकायचं आहे आपल्याला. डिझेल टाकायला थांबलो का, थांबू कुठं तरी डिझेल वगैरे टाकून घेऊ, मग टेन्शन नाही राहणार आपल्याला. तर माणसाला दमसुद्धा निघत नाही, नाही का, चढायला गाडी आहे का काय आहे काय नाही. आता आपण मग चढायला, आता यांना हॉर्न दिला ना.
हटकून ते नाही का, हुकून चुकून जर ड्रायव्हर झालेले असले का, मग असा नतीजा राहतो त्यांचा. भावांनो, आता आपण आहे घोड नदी शिरूरच्या पुलावर. तर पूल आहे इकडं, नदी, वातावरण लय ना आले इकडं बघू शकता नाही का, एकदम ब्रँडमध्ये वातावरण आहे. तर काय एकदम मजेत. तर कसं आहे, तर आम्ही आलो होता घाटामध्ये. तो घाट शिरूर पास करून गेल्याच्या नंतर पहिलाच घाट लागतो हा. 5-5.5 टन वजन आहे, पण सगळं वेट वजन असल्यामुळे मग गाडी मोकार चढायला पण मार खाते नाही का. तिकडं मंदिर, काय मंदिर आहे का समोरच्या डोंगरावर मंदिर आहे. एकदम निवांत चाललोय, 20च्या स्पीड नाही घाटामध्ये. तर आपण दमादमाने आता घाट चढू, मग डिझेल टाकू नाही का. डिझेल एक तर लय मापात राहिलेलं आहे, डिझेल टाकून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. वाव, काय भारी नजारा, एकदम भारी, नाद नाही करायचा. तर आता आपण सध्या आहे त्याचा सुपाचा टोल प्लाझाच्या मागं भारतचा पंप आहे राईट साईडला. तर आपल्याला इथं HPच्या पंपावर डिझेल टाकायचं होतं, जे समोर आहे का इथला या साईडला, तिथं डिझेल टाकत होतो. पण आता नेमकं मागून गाड्या आहे, मग आपण इथं नाही थांबायचं. आता जो समोरचा भारतचा पंप आहे, जो आपल्या साईडला आहे लेफ्टलाच आहे समोर, आणि राईटला पण भारतचा आहे, पण जो समोर आहे का तिथं थांबू नाही का, तिथं डिझेल टाकून टायर वगैरे चेक करून घेऊ, दगड वगैरे काढून घेऊ नाही का, म्हणजे टेन्शन नको. आणि मेन विषय कसा, आपला डिझेल काटा जरा टेकत आलेला आहे. भलं का टेकला जरी गाडी 50-60 किलोमीटर आरामशीर जाती. ते असे हुकेल राहते राव, मोकारमध्येच थांबते ना. तर आपण आलोय भारत पेट्रोल पंप टोल नाक्याच्या अलीकडे. तर इथं असे पॉईंट आहे, ते जो समोरचा पॉईंट आहे इथला, तिथं ट्रकवाल्यासाठी डिझेल आहे, मधी फोर व्हीलर, त्याच्यानंतर पेट्रोल फोर व्हीलरवाल्यासाठी, नंतर टू व्हीलर, नंतर मग CNG. CNG सगळ्यात कोपऱ्यात आहे नाही का. इथं हॉटेल वगैरे आहे का, मस्त आपण स्टिंग वगैरे घेऊन येऊ. ते छोटा टेम्पो इथं डिझेल टाकू राहिला आहे आपलं मेगा एक्सेल. चला घेऊ डिझेल टाकून मग काय. तर आता आलोय पंपावर, तो भारतचा पेट्रोल पंप. आपलं डिझेल झाकण खोलून घेऊ नाही का.
तर आपण 2000 डिझेल टाकलंय नाही का, ते समोर गेलाय आपला काटा पण नाही उचलला अजून नाही का. चला उचलन काटा दमादमाने. आता आम्ही सध्या आहे सुप्यामध्ये नाही का, तर इथं ट्रॉफिकसुद्धा लय राहतं. हरण ते भारी भारी आयटम भेटतात इथं नाही का. तर चलो काय चला तर. तर भावांनो, आपण आत्ता सध्या आहे चास कामडगावच्या घाटात. तर घाट बघू शकता नाही का, घाट उतरून राहिलो आपण. इकडं काय गर्दी नाही, मागं लय गर्दी होती, आता काही नाही, एकदम मोकळं मोकळं आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं. आणि वातावरण पण किती भारी इकडे बघू शकता नगर साईडला, एकदम भारी वातावरण. जर चांगलं असतं ना गाडी वगैरे चालायला मजा वाटत, बाकी काहीच नाही. जरा ते पाऊस वगैरे चालू असला मकार काच वगैरे घाण होती नाही का, काच घाण होती आणि ज्यादातर आरशे घाण होती नाही का आपल्या गाड्यांची. तर चला भेटू आपण नाही का नगर बायपासला लागले. फायनली भावांनो, आपण आलो नेप्ती मार्केटपाशी बायपासला आहे. तर इथं नाही का लेफ्ट साईडला एलिमेंट वगैरे करून भेटतं नाही का आपल्या गाड्यांचं. ते समोरचं निप्ती मार्केट बायपासला. तर आपण आलो आता, पाहू किती टाईम लागतो आता बायपासपासून पुढं जायला. भावांनो, आपण डायरेक्ट घरी आलेलो आहे. आता रस्त्याने काय आपण शूट नाही काढलं, आपलं नगर बायपासला आणि पोलीस काय सोडित नाही, त्याच्यामुळे थोडं आपलं तिथं वादावाद झाले ना, त्याच्यामुळे जादा वेळ काही थांबता नाही आलं, म्हणून आपण दुसऱ्या रोडनं आलो, पण डायरेक्ट आलो निघून. आणि आता मी सध्या घरी आहे. तर आपला जो ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल लाईक अँड शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा.